नमस्कार सर्वांना. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे कोवाळा घरामध्ये किंवा आपल्या दुकानामध्ये कसा बांधायचा किंवा त्याचे कशा पद्धतीने बांधायचा किंवा त्याचे फायदे काय आहेत, तर चला जाणून घेऊया. कोहाळा जवळपास सगळ्यांच्या घराच्या समोर, दुकानासमोर लाल पिशवीत किंवा कपड्यात बांधलेला असतो. हा अनेकांना पाहिला आहे, परंतु याच कोहाळ्याचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व अनेकांना माहीत नाही. त्यामुळे बऱ्याच वेळी अंधश्रद्धा देखील आपल्याला ऐकायला मिळतात. तर आपण जाणून घेऊया आता कोहाळा कसा बांधायचा आहे, कधी बांधायचा आहे, कोहाळा कधी बांधावा आणि कसा बांधावा. कोहाळा खराब झाला तर तुम्हाला काय करायचं आहे. कोहाळा हा घरात, दुकानात येणारी निगेटिव्ह एनर्जी शोषून घेतो. म्हणजे जी पण काही वाईट शक्ती येते आपल्या घरामध्ये ती कोहाळा शोषून घेतो. बऱ्याच वेळी यामुळे आपल्या घरातील लोकांचे वाईट नजरेपासून किंवा लोकांच्या वाईट शक्तीपासून संरक्षण होते. म्हणजे जे पण आपल्या घरामध्ये काही वाईट शक्ती असेल किंवा नजर असेल, कोणाची वाईट नजर असेल, तर ते सर्व कोवाळा शोषून घेतो. त्याच्यामध्ये ती शोषण्याची ताकद कोवाळ्यामध्ये असते. बऱ्याच वेळी व्यवसायात अडचणी येत असेल, व्यवसायात प्रगती होत नसेल, तर सारखीच चिडचिड होते असेल, तर शांतता टिकत नसेल, तरी बऱ्याच ही निर्माण झालेली निगेटिव्हिटी अशी एनर्जी शोषून घेतो व त्यामुळे घरात शांतता व व्यवसायात प्रगती होण्यास मदत होते. घरामध्ये एखाद्याला दृष्ट लागली असेल, एखादी बाधा झाली असेल किंवा बाहेरचं काही झालेलं असेल, वाईट शक्ती असेल, या सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टी शोषण्यासाठी हा लाभदायक ठरतो. म्हणून कवाळा कधीही घरात असणे शुभ मानले जाते. आता कोवाळा कसा बांधायचा, कशा पद्धतीने बांधायचा, कोवाळा बांधण्याची योग्य पद्धत काय आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही कोवाळा आहे ना घरीसुद्धा बनवू शकता आणि तुम्ही कोवाळा घरच्या घरीसुद्धा बांधू शकता. तर कोवाळा खरेदी करताना नेहमी लक्षात ठेवायचं, कोवाळा देठ असलेला असावा. कोवाळा घरी आणून पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचा. कोवाळ्यासमोर एका बाजूला होऊन मग मागच्या बाजूला स्वास्तिक काढायचे. मागच्या बाजूला कोवाळ्यामध्ये स्वास्तिक काढल्यानंतर ओम हे अष्टगंधाने तर स्वास्तिक हे कुंकुवाने काढावे. म्हणजे मागच्या बाजूस स्वस्तिक काढायचं आहे कुंकुवाने आणि ओम काढायचा आहे अष्टगंधाने.
आणि त्यानंतर खालीपासून म्हणजे खालच्या बाजूपासून ते देठापर्यंत काळ्या रेषा, काळ्या रंगाने म्हणजे तुमच्याकडे काजळ असेल किंवा अबीर असतो ना, अबीर बुक्का, त्याच्याने तुम्ही काळी रेष वरती वर वर जाण्यासाठी ओढायची आहे. त्यानंतर त्याला हळदी कुंकू धूप देऊन प्रार्थना करावी व लाल कपड्याच्या मदतीने हा मुख्य द्वारावर बांधावा. बराच वेळ हा कोवाळा अमावस्येला किंवा सोमवती अमावस्येला बांधला जातो. बऱ्याच वेळी 8 दिवसांनी खराबही होतो, त्यातून पाणी बाहेर येते, तो सोडतो. अशा वेळेस अपशगुन मानावा की नाही? बऱ्याच वेळी हा अपशगुन नसून एक प्रक्रिया आहे. कोवाळा आपलं काम योग्य प्रकारे करत आहे याचे लक्षण हेच आहे. म्हणून मनात कुठलीही शंका न ठेवता तो नदीच्या पाण्यात विसर्जन करावा. कोवाळ्यामध्ये जर आपल्या निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा कोणाची नजरबाधा झाली असेल तर कोवाळा सोडतो किंवा खराब येतो किंवा कुजतो, त्याच्यामधून पाणी पडते, तर आपण तो कोवाळा काढायचा आणि तो कोवाळा आपण पाण्यामध्ये विसर्जन करायचा. पाण्यामध्ये विसर्जन केल्यावर परत तुम्ही नवीन कोवाळा आणायचा आहे. तोच अमावस्येच्या दिवशी किंवा सोमवती अमावस्येच्या दिवशी तो आपल्या घरामध्ये परत अशाच प्रकारे बांधायचा आहे. नवीन कोवाळ्याची मनोभावे पूजा करून बांधावा. बांधताना नेहमी असा बांधावा, योग्य घरात येणारी व्यक्ती हे कोवाळ्याच्या खालून घरात यावे. अर्थात तो प्रवेशद्वारात दिसला ना, प्रवेशद्वारात बांधायचा, पण तो कोणाला दिसला नाही पाहिजे. आता कोवाळा कधी बांधावा? परत एकदा सांगते मी, कोवाळा कधी बांधायचा आहे. अमावस्येला, पौर्णिमेला किंवा शनिवारी लाल कपड्यात, अशा कपड्यात ओम स्वस्तिक काढून कोवाळ्याला 3 गाठी बांधायच्या आहेत. तो कोवाळा देवासमोर ठेवून मनोभावे पूजा करून बांधावा. कोवाळा नेहमी सूर्यास्तानंतर बांधायचा आहे. तुम्ही आज कोवाळा बनवला की तो कोवाळा ठेवायचा आहे, ठेवून दुसऱ्या दिवशी सूर्यास्ताला बांधायचा आहे. किंवा तुम्ही कोवाळा सकाळी त्याच्यावर प्रक्रिया करायची आहे. सर्व जी स्वास्तिक वगैरे जी पद्धत मी सांगितली आहे ती तुम्ही सकाळी बांधायचा आहे आणि सूर्यास्त झाले की संध्याकाळी आपल्याबरोबर उंबरठा असतो, उंबरठ्याच्या आतमध्ये जी चौकट असते किंवा बांबू असेल, लाकडी असेल, तर त्याच्यावरती तुम्ही आतमध्ये तो कोवाळा बांधायचा आहे. तो कोवाळा कोणाला दिसला नाही पाहिजे आणि तो कोवाळा बरोबर तुम्ही माणूस त्या कोवाळ्याच्या